ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी नारळपान हे मुख्य औषध म्हणून दिलं जातं. पण हे टॅबलेट दररोज घेताना काही लोकांना संभाव्य साईड इफेक्ट्सबद्दल चिंता वाटते. या औषधाच्या साईड इफेक्ट्सबद्दल अनेक शंका आणि त्याहूनही जास्त अफवा आहे. म्हणून जर तुम्ही हे मधुमेहाचं औषध डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित घेतलं तर नेमके कोणते साईड इफेक्ट्स होऊ शकतात, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर सोमसुंदर. मी ऑर्थोपेडिक स्पाइन आणि हेल्थ स्पेशलिस्ट आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण मधुमेहाच्या औषधांशी संबंधित 6 मुख्य साईड इफेक्ट्स पाहणार आहोत. यापैकी खरे काय, गैरसमज काय ते पाहू. पाचवा सहावा मुद्दा तुमच्यासाठी आश्चर्यकारकरंजक असू शकतो, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. पहिला गैरसमज म्हणजे मधुमेहाची टॅबलेट्स दीर्घकाळ घेतल्याने अवयवांना नुकसान होते. खूप लोकांना चिंता असते की मधुमेहाची औषधे दीर्घकाळ घेतल्याने यकृत, मूत्रपिंड, हृदय आणि मनाला त्रास होईल, पण प्रत्यक्षात सत्य अगदी उलट आहे. अनियंत्रित मधुमेहच अवयवांना नुकसान पोहोचवतो. तुम्ही मधुमेहाची योग्य औषधे घेतल्यास दीर्घकाळात ही अवयवे नुकसानापासून सुरक्षित राहू शकतात. संशोधनानुसार जोपर्यंत रक्तातील साखर सुरक्षित पातळीत राहते तोपर्यंत मूत्रपिंडाचे आजार, हृदयविकार आणि डोळ्यांचे त्रास होण्याची शक्यता खूपच कमी होते. म्हणून मधुमेहाच्या टॅबलेट्सचा दीर्घकाळ वापर केल्याने अवयवांना नुकसान होते हा गैरसमज खोटा आहे. आता दुसऱ्या गैरसमजाकडे येऊया. काही लोक म्हणतात की मधुमेहाच्या टॅबलेट्समुळे पोटात त्रास होऊ शकतो. काही लोकांना वाटते की मधुमेहाची औषधे घेतल्याने पोटाचे त्रास, अल्सर किंवा गॅस्ट्रायटिस होऊ शकते, पण प्रत्यक्षात मेटफॉर्मिन आणि प्रांडियल ग्लुकोज रेग्युलेटरसारख्या काही औषधांमुळे सामान्यतः पोट बिघडत नाही, पण कधी कधी फुगणे जाणवू शकते. पोटदुखीचा त्रास होण्याची शक्यता असते, पण हे मुख्यत्वे काही मोजक्या लोकांनाच होते. जर तुम्हाला अशा प्रकारचे पोटाचे त्रास किंवा पोटाशी संबंधित समस्या जाणवत असतील तर तुम्ही तुमच्या मधुमेहाच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि अशा वेळी ते तुम्हाला इतर योग्य औषधं सुचवतील. म्हणून मधुमेहाच्या टॅबलेट्समुळे पोटात त्रास होऊ शकतो हे खरं आहे. आता तिसरा गैरसमज खरं तर खूपच रंजक आहे. हा गैरसमज असा आहे की नैसर्गिक उपाय जसे की आयुर्वेद, सिद्ध आणि केवळ जीवनशैलीतील बदल हे मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी पुरेसे आहेत आणि त्यामुळे मधुमेहाची औषधे घेण्याची गरज नाही. पण असं समजू नका की यामुळे मधुमेह पूर्णपणे बरा होईल. पण जरी तुम्ही आरोग्यदायी जीवनशैली पाळली आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवली तरीही याचा अर्थ असा होत नाही की मधुमेह बरा होतो. आणि जरी हे नैसर्गिक उपाय थोड्या काळासाठी काहीसे प्रभावी वाटू शकतात तरीही मधुमेह बरा होतो किंवा दीर्घकाळ नियंत्रणात राहतो हे सिद्ध करणारे कोणतेही योग्य संशोधन किंवा अभ्यास उपलब्ध नाही. पण जर तुम्ही मधुमेहाच्या गोळ्यांवर झालेलं संशोधन पाहिलं तर असं दिसून येतं की योग्य जीवनशैली आणि आहार पाळल्यास तुम्ही प्रत्यक्षात मधुमेहाच्या गोळ्यांचा डोस कमी करू शकता किंवा दालचिनी किंवा मेथीसारखे उपाय वापरल्यास तुमची साखर काही प्रमाणात नियंत्रणात येऊ शकते.
म्हणून नैसर्गिक उपाय आणि जीवनशैलीतील बदल हे मधुमेहाची औषधे पूर्णपणे थांबवू शकतात किंवा त्यांना पर्याय ठरू शकतात, ही कल्पना खोटी आहे. म्हणून चौथी अफवा, रक्तातील साखर नियंत्रणात असेल, मधुमेहाची औषधे थांबवणं ठीक आहे. खूप लोक विचारतात, माझी रक्तातील साखर नियंत्रणात आहे, मग मी मधुमेहाची औषधे का घ्यावी? पण प्रत्यक्षात डॉक्टरांच्या देखरेखीशिवाय स्वतःहून मधुमेहाची औषधे थांबवल्यास रक्तातील साखरेचे प्रमाण वाढून गुंतागुंत गंभीर होऊ शकते. यामुळे डायबेटिक किटोॲसिडोसिस आणि इतर जीवघेण्या परिस्थिती उद्भवू शकतात. म्हणून हे लक्षात ठेवा, फक्त औषधे घेत असताना तुमचा मधुमेह नियंत्रणात आहे. जर तुम्ही ती अचानक थांबवली तर हे असं होतं. मी तुम्हाला एक सोपं उदाहरण देतो. समजा तुम्ही तुमच्या वाहनात पेट्रोल भरत आहात आणि ते सुरळीत चालू आहे. जर तुम्ही पेट्रोल भरणं थांबवलं तर वाहन शेवटी बंद पडेल. अगदी तसंच इथेही होतं. म्हणून मधुमेह नियंत्रणात आल्यानंतर औषधे थांबवणं हे खोटं आहे. हे देखील खोटं आहे. आणि पाचवा गैरसमज, हे विशेष लक्षात ठेवा. गोळ्यांवरून इन्सुलिनवर जाणं म्हणजे तुमचा मधुमेह बिघडतोय. बरेच लोक विचारतात, अरे बापरे, डॉक्टर मला इन्सुलिनवर टाकत आहेत, म्हणजेच माझा मधुमेह वाढलाय. खरी गोष्ट अशी आहे, मधुमेह हा एक प्रगतिशील आजार आहे. तुमच्या शरीरात बदल होत असताना डॉक्टर तुम्हाला गोळ्यांवरून इन्सुलिनवर बदलू शकतात. इन्सुलिन हे मधुमेह नियंत्रणासाठी खूप प्रभावी औषध आहे. फक्त हा बदल झाला म्हणून तुमच्या मधुमेहाचा उपचार अपयशी ठरले नाही. म्हणून संशोधन असं सांगतं की इन्सुलिन सुरू केल्याने सुमारे 50% दीर्घकालीन मधुमेहाच्या गुंतागुंती टाळता येतात आणि जोपर्यंत तुम्ही इन्सुलिन घेत आहात तोपर्यंत तुम्हाला डायबेटिक किटोॲसिडोसिस सारख्या गुंतागुंती येणार नाही आणि तुमचे पोटॅशियमचे प्रमाणही नियंत्रणात राहील. म्हणून इन्सुलिनवर बदलल्याने मधुमेह वाढतो किंवा ही शंका निर्माण करणारी परिस्थिती आहे, हा समज बहुतांश वेळा चुकीचा आहे. मधुमेहाच्या औषधांमुळे सवय लागते का? किंवा सर्वसामान्य लोकांची जी चिंता असते की मधुमेहाचं औषध सतत घेत राहिलं तर त्याची सवय लागेल किंवा ते कायमचं चालू राहील का, याबद्दलच्या अफवांबद्दल बोलायचं झालं तर प्रत्यक्षात मधुमेह ही एक प्रगतिशील स्थिती आहे, म्हणजेच दिवसेंदिवस ती वाढतच जाते. ही समस्या औषधांमुळे नाही तर आजारामुळेच आहे. म्हणूनच लोक जेव्हा या गोळ्या घेतात तेव्हा कधी कधी त्यांना वाटतं की डोस वाढत जातो, पण ते औषधामुळे नाही, ते आजारच वाढत असल्यामुळे होतं. आणि तरीही काही लोक औषधं घेणं थांबवतात. पर असं करू नये. मधुमेह उपचारांवरील एका संशोधन गटानुसार मधुमेहाच्या औषधांचा डोस बदलणे हे प्रत्यक्षात उपचारातील मानक आहे आणि असं केल्याने दीर्घकालीन गुंतागुंती टाळण्यास मदत होते. त्यामुळे मधुमेहाच्या गोळ्यांमुळे सवय लागते हा समज एक गैरसमज आहे. आता शेवटच्या अफवेबद्दल बोलूया. खूप लोकांना असं वाटतं की मधुमेहाचं औषध घेतल्याने वजन वाढतं. लोक बहुतेक वेळा विचारतात, हे वजन वाढणं मधुमेहामुळे आहे का की मधुमेहाच्या औषधामुळे?
बऱ्याच लोकांनी औषधामुळे वजन वाढतं असं वाटून गोळ्या घेणं थांबवलं आहे. पर प्रत्यक्षात डॉक्टर जे मधुमेहाचं औषध देतात त्यात मेटफॉर्मिन वजन कमी करण्यासाठी खूपच उपयुक्त आहे. सामान्यतः मधुमेह असलेल्या लोकांमध्ये वजन वाढणं, जसं की इन्सुलिन आणि सल्फोनिल्युरिया, साईड इफेक्ट असू शकतं. जरी ही औषधं थोडं वजन वाढवू शकतात, हे योग्य आहार आणि शारीरिक हालचालींनी नियंत्रणात ठेवता येतं. पण या कारणामुळे औषधं थांबवणं प्रत्यक्षात समस्या वाढवते. नियमित औषधं घेणाऱ्यांना वजन वाढणं उलटवण्याची जास्त संधी असते. म्हणून मधुमेहाच्या गोळ्यांमुळे वजन वाढतं हा समज चुकीचा आहे. आता आपण याकडे बारकाईने पाहूया. जर आपण अचानकपणे मधुमेहाच्या गोळ्या थांबवल्या तर काय होतं? पहिला धोका म्हणजे औषधं थांबवल्यास रक्तातील साखरेचं प्रमाण खूप जास्त किंवा कमी होऊ शकतं. यामुळे किडनीचं नुकसान, हृदयाच्या समस्या, डोळे व पायातील नसा यांच्याशी संबंधित त्रास होऊ शकतो. दुसरा मुद्दा म्हणजे जीवनमानाबद्दल आहे. जेव्हा तुम्ही हे औषध व्यवस्थित घेता तेव्हा तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण स्थिर राहील. दीर्घकाळात हे तुमच्या शरीराला ऊर्जा देईल आणि वयस्कर लोकांना चांगलं जीवनमान राखायला मदत करेल. मधुमेह ही दीर्घकालीन स्थिती आहे. गोळ्या डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणेच घ्या. जर तुम्ही अचानक गोळ्या घेणं थांबवलं, डोस बदलला, डोस कमी केला किंवा फक्त गोळ्या घेत आहात म्हणून गोड किंवा मटण खायला सुरुवात केली आणि मनात येईल तसं केलं तर नक्कीच आरोग्याच्या समस्या निर्माण होतील. म्हणून कोणताही बदल करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि या व्हिडिओचा दुसरा भाग हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. लक्षात ठेवा, तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. धन्यवाद.